म्यानमारमधल्या प्रतिबंधित ULFA (I) म्हणजेच United Liberation Front of Assam Independent या बंडखोर गटाच्या 3 प्रमुख नेत्यांसह 19 कार्यकर्त्यांना मारणाऱ्या कारवाईत आपला कसलाही सहभाग नव्हता, असं भारतीय लष्कराने स्पष्ट केलं आहे. भारतीय लष्कराने अशी कोणतीही कारवाई केली नाही, अशी माहिती संरक्षण विभागाचे जनसंपर्क अधिकारी कर्नल MS Rawat यांनी गुवाहाटी इथे पत्रकारांशी बोलताना दिली. या घटनेत राज्य पोलिसांचाही सहभाग नसल्याचं आणि आसामच्या भूमीवरून कोणताही हल्ला झालेला नाही, असं आसामचे मुख्यमंत्री हेमंता बिस्वा शर्मा यांनी देखील माध्यमांना सांगितलं. काल पहाटे भारतीय सैन्याने म्यानमारमधल्या मुख्यालयावर ड्रोन हल्ला केला आणि या हल्ल्यात 19 कार्यकर्ते मारले गेले, असा दावा परेश बरुआ यांच्या नेतृत्वाखालील ULFA (I) या प्रतिबंधित बंडखोर गटाने केला आहे. भविष्यात.